आता नाही तर कधीच नाही या उद्देशाने सुनील देसलेंचे उपोषण. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्या, लक्षवेधी उपोषणास सुरुवात. याबाबत अधिकृत असे की द्रष्टा राजकारणी, ओजस्वी वक्ता आणि प्रतिभाशाली साहित्यिक अशा अनेक विविध गुणांच्या माध्यमातून आपले संपूर्ण जीवन केवळ देश, मातृभूमी आणि स्वातंत्र्य यासाठी झोकून देणाऱ्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी घेत आज उपोषणकर्ता सुनील देसले यांच्यासह उपोषणकर्त्यांनी लक्षवेधी उपोषणास सुरुवात केली असून आज दिनांक तीस व एकतीस ऑक्टोबर या दोन दिवसीय लक्षवेधी उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. सरकारचे लक्ष वेधण्यासाठी प्रेरणा बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष सुनील मुरलीधर देसले यांच्या अध्यक्षतेखाली सदर या उपोषणास सुरुवात करण्यात आली. तर यावेळेस राजेंद्र पाटील, दिनेश देवरे, संदीप पाटील, राजेश पाटील, दीपक मोरे, बबलू चौधरी, अनिल देसले, यमराज पाटील, सुनील चौधरी आदी पदाधिकारी या ठिकाणी उपोषणवेळी उपस्थित होते.
अभी नहीं तो कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं.
अभी नहीं तो अभी नहीं तो सावरकरांना भारतरत्न मिळालाच पाहिजे.
सावरकरांना भारतरत्न मिळालाच पाहिजे. आता नाही तर कधीच नाही, आता नाही तर कधीच नाही. सावरकरांना भारतरत्न मिळालाच पाहिजे. सावरकरांना भारतरत्न मिळालाच पाहिजे.
ओजस्वी वक्ता आणि प्रतिभाशाली साहित्यिक अशा अनेकविध गुणांच्या माध्यमातून आपले जीवन केवळ देश आणि मातृभूमी यासाठी झोकून देणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्कार मिळावा ही आमच्या प्रेरणा बहुउद्देशीय संस्था मागणी करत आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार हिंदुत्ववादी विचारांचे असून सावरकरांवर अन्याय करत आहे अशी आमची भावना आहे. तर जर इथून पुढे जर त्यांना न्याय नाही मिळाला तर आम्ही परत मुंबई येथे बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत.